वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या साहित्य रसिकांचं मनपूर्वक स्वागत. एखादी साहित्यकृती का जन्माला येते बरं? म्हणजे ती जन्माला येताना तिच्या मागे अनेक कथा कहाण्या दडलेल्या असतात. कोणी आपल्या रंजनासाठी लेखन करतं, कोणी इतरांच्या रसिकरंजनासाठी काव्य करतं. पण एक काळ असाही होता की साहित्य निर्माण झालं ते समाजातल्या अनेक रूढी परंपरा बदलण्यासाठी, एखाद्या अनिष्ट घटनेवर भाष्य करण्यासाठीचं माध्यम म्हणून सुद्धा लेखनाकडे, काव्याकडे पाहिलं जायचं. अर्थात निसर्गातली, माणसा माणसांमधली, भावनांमधली सौंदर्यदृष्टी टिपण्यासाठी सुद्धा साहित्य निर्माण केलं जायचं. तो काळ होताच क्रांतीचा. आणि अशाच एका क्रांतीच्या काळामध्ये एका नाट्य सम्राटाचा आणि कविश्रेष्ठांचा उदय झाला, जन्म झाला, ज्यांनी आपल्या मातृभाषेचा अभिमान जपत तिला प्रतिभेचं चांदणं दिलं. असे पद्मभूषण नाट्य सम्राट आणि कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांच्या साहित्याला समर्पित आजचा आणि याहून पुढे काही भाग. त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी असेच दोन श्रेष्ठ कलावंत आज आपल्या बरोबर आहेत. ते म्हणजे त्यांच्या एका नाटकामध्ये ज्यांनी जुलेखा हे पात्र साकारलं त्या प्रसिद्ध प्रख्यात अभिनेत्री आणि प्रख्यात गायिका फैयाजताई. नमस्कार. आणि त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीश ओक. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे. मराठी भाषेला आणि मराठी भाषिकांसाठी, महाराष्ट्राच्या मातीसाठी अभिमान म्हणजे कुसुमाग्रज. म्हणजे कुसुमाग्रजांचं लेखन ही खरोखर आपल्याला मिळालेलं एक लेणं आहे. त्यांनी मराठीसाठी म्हणा, मराठी भाषेसाठी किंवा एकूणच साहित्य विश्वामध्ये मी म्हणेन खूप चमत्कार घडलेत त्यांच्या लेखणीतून, आणि त्यातला काही अंश आज आपल्याला रसिक श्रोत्यांपुढे मांडायचा आहे. फैयाजताई.
तर त्यांच्याकडनं बरंच शिकायला, पण त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं होतं की बघ फैयाज, की ही आहे शिरवाडकरांची भाषा, ती गर्भरेशमी पोत असलेली मराठी भाषा आहे आणि ती भाषा तुला बोलायची आहे, तर खूप मेहनत घ्यावी लागेल तुला.
हो, आहा, वा, निश्चित,
त्याच्या अगोदर सोशल नाटकं आपण करतो ग, मी इकडे जाते तिकडे येते, मी जेवते, मी बाहेर गेले होते अशी, पण ही भाषा बोलणं कठीण आहे, तर तुला खूप ह्याच्यावर मेहनत घ्यावी लागेल.
वा.
<laughs>
वीज म्हणाली धरतीचा काही भाग आत्ता आपल्याकडे आहे आणि तो आता आपण रसिकांसाठी वाचून दाखवायचा आहे.
काशी, मुंदर, अगं काशी, सटव्यांनो आता येताय की? आ या खुदा, माणूस बिमारीच्या बिछाना शिरलं की सारी दुनिया तुटून जाते त्याच्यापासनं. काळाच्या महापुरात उन्माडलेल्या झाडासारखं एकटं वाहत असतं ते. राणीसाहेब गेल्या आहेत श्रीमंतांच्या दरबारात चिडून भडकून. तिथं काय झालं असेल कुणास ठाऊक. माथं पेटवून परत आल्या तर ही अवदसा जुलेखाई नाही त्यांच्याजवळ. काही मस्करी करून त्यांना फुलवायला, एखादं गाणं म्हणून त्यांना रिझवायला. <laughs> या या दळभद्रा पायानं माझी ही हालत केली. मी मरायच्या आधीच स्वतः मरायला निघाला बेटा. हा काय रे नादाना, हा अरे बंदुकीच्या चार गोळ्या खाल्ल्या तर इतका गज बुडवून द्यायचा? हा अरे तुमची किती खिदमत केली रे मी, किती कौतुक केलं रे तुमचं. चांदीच्या साजानं के रे तुम्हाला मढवलं, नाचाचं इंद्रजाल तुम्हाला पढवलं, रागदारी सुरांचे मोती चारून तुम्हाला राजहंसाप्रमाणे वाढवलं आणि आणि शेवटी ही अशी दगलबाजी. अरे अजून कितीतरी लढाया जिंकायच्या आहेत आपल्याला. त्या लढायला तुमच्या कोण चाचा येणार आहेत का खाली? आ खुदा. बरं बरं, रडू नकोस बेटा, रडू नकोस. अरे मी कुठं म्हणते तू कसूर केलीस म्हणून. अरे कसूर केली असतीस तर असा मुसळ होऊन पडलाच नसतास. स्वतःला आणि स्वतःबरोबर मलाही निकामी करून टाकण्याची घाई केलीस ना, एवढीच तक्रार आहे माझी. ठीक ठीक, चल चल. अरे माणूस बोलतं रागानं, इतकं मनावर नाही घ्यायचं बाबा ते. हे बघ, तुला की नाही, तुला आता एक गोष्ट सांगते मी. हम्म, कसली? चार वेड्या पक्षिणींची. चार होत्या पक्षिणी त्या, रात होती वादळी, चार कंठी बांधणारी एक होती साखळी. आ आ आ आ आ चार होत्या पक्षिणी त्या, चार होत्या पक्षिणी त्या, रात होती वादळी, चार कंठी बांधलेली एक होती साखळी, चार होत्या पक्षिणी त्या, दोन होत्या त्यात हंसी राजहंसी एक ती, आणि एकीला कळेना जात माझी कोणती. चार होत्या पक्षिणी त्या. शुभ्र पंखातून त्यांच्या वीज होती साठली, ना कळे एकीस की माझी लियाकत कोठली. तोडूनी आंधी तुफाने चालल्या ती चालली, तीन होत्या दीपमाला एक होती सावली. तोच आला तीर कोठून, तोच आला तीर कोठून, जाय बंदी हो गळा, सावलीला जाण आली जात माझी कोकिळा. कोकिळेने काय केले, कोकिळेने काय केले, गीत झाडांना दिले आणि मातीचे नभाशी एक नाते सांधले. मी सुरांच्या अत्तराने रात्र सारी शिंपली, साधनेवर वेदनेवर रागदारी ओतली. ती म्हणाली, ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले, ती म्हणाली एकटी मी राहिले तर राहिले, या स्वरांचे सूर्य झाले, यात सारे पावले, यात सारे पावले. हम्म, का रे आता गेला ना रुसवा? हा, आता बघ, आता शहाण्यासारखं वागायचं. हं, त्या पहा, त्या पहा, त्या दोन सटवाया डोळे रोखून पाहतायत आपल्याकडे. त्यांना वाटतंय की पायाबरोबर माझं डोकंही गेलंय म्हणून. होय ना ग? आपल्या पायाबरोबर बोलत होती जुलेखा. मग माझ्या मालकीचा पाय आहे तो, आणि तुमच्यासारख्या सहेल्यांपेक्षा जास्त इमानदार आहे बिचारा. जीव चाललाय तरी मला सोडत नाही तो. त्या त्या विलायती वैद्याकडे जाऊन आलीस का तू? बाईसाहेबांनी सक्त ताकीद दिली होती. होय, आले जाऊन. मग काय म्हणाले ते? अगं देशमुख साहेब स्वतः बरोबर आले होते. शिंदे सरकारांच्या पदरी असलेला मोठा वैद्य तो, डाक्टर का बाक्तर काहीतरी म्हणतात त्याला, फिरंगी देशातला. अगं माझा नुसता एक पाय तपासायला एक तास घेतला त्यानं. मला आणखी तपासायची असती तर मला वाटतं त्यानं महिनाभर वाळत ठेवली असती मला त्या घडवंचीवर. अगं मग काय सांगितलं त्यानं? फार कठीण सांगितलं बाई त्यांनी.
नसते गेले तर बरं झालं असतं बघ. अगं पण काहीच का उपाय व्हायचा नाही म्हणाले ते. अगं ते तरी परवडलं असतं, पण फार फार वाईट सांगितलं बाई त्यांनी. हम्म आता इलाज नाही, कुदरतीचा खेळ आहे तो मानलाच पाहिजे. नाही नाही तसं नाही ग, जीवाला काही धोका नाहीये. मग त्या आईपेक्षा फार वाईट आहे ते. ते म्हणाले तुझ्या बरोबरीच्या तुझ्या एखाद्या मैत्रिणीची तंगडी कापावी लागेल, ती तुझ्या कमरेला शिवून टाकावी लागेल. मी म्हटलं, अहो मी म्हटलं माझ्या दोन मैत्रिणी आहेत, मुंदर आणि काशी. मग असं करा, त्या दोघींचे एक एक पाय कापा आणि माझे दोन्ही पाय कापून ते मला चिकटून द्या. ते म्हणाले मग चालेल. मग मी विचारलं, अहो मग त्यांना दोन दोन पायांची गरजच काय? अहो लढाई संपली की त्या लगेच शादी करून संसारात शिरणार आहेत त्या, तर तिथल्या कामाला एक पाय चालेल का? तर ते म्हणाले चालेल. <laughs> हलकट अचरट मेली, पाय गेला तरी स्वभाव जात नाहीये मेलीचा. त्या शिपायानं पायाच्या ऐवजी हिच्या जिभेवर का नेम धरला नाही कोणास ठाऊक. हे बघ अगं बायानो, ते जाऊ दे. अगं मी तुमच्या नावाने इतकी कोकलत होते, तुम्हाला ऐकून नाही आलं? अगं आम्ही बाईसाहेबांबरोबर गेलो होतो ना, त्या आत्ताच परत आलो. काय होतंय तेच कळत नाही बघ. श्रीमंतांपुढे बोलताना बाई अगदीच बेभान झाल्या होत्या गं. मला वाटलंच होतं ते. गेले दहा बारा दिवस धुमसत बसल्या होत्या स्वतःशी साऱ्या दुनियेचे दरवाजे बंद करून. जखमी झालेल्या गरुडानं एखाद्या अंधेऱ्या गुहेत आपल्याला कोंडून घ्यावं आणि जगाला कधीही न दिसणारी आपल्या वेदनेची आसवं त्या अंधारात आपल्या पंखावर शिंपावीत, तसंच चाललं होतं. आणि मुंदर, अगं हे दर्द इतके मोठे इतके अलौकिक असतात की सांत्वनासाठी त्यांच्या जवळपास जाणंही कुणाला शक्य नसतं ग. आकाशाचे बिलोरी महाल कोसळताना आपण नुसतं पाहायचं नजरा बांधून. पण मला मेलीला इतकं चालतं की मला त्यांच्याजवळ सारखं राहता येत नाही, त्यांच्यासमोर बसून एखादं गझल गाणं म्हणता येत नाही. हा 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 पाय मला भलत्या वेळी गेला. नाहीतर नाहीतर मी अशीच उठले असते आणि बेहोश होऊन थिकथाय नाचत राहिली ते त्यांच्या समोर, त्यांच्या चेहऱ्यावर हास्याची पाकळी फुलेपर्यंत. मुंदर, अगं तुझी सारखी चौकशी करतायत त्या जुलेखा. आताही आल्याबरोबर त्यांनीच आम्हाला इकडे पाठवलं, वैद्यानं काय सांगितले ते विचारण्यासाठी.
ते देशमुख साहेब भेटणार आहेत बाईंना. ते वैद्य त्यांच्याशीच बोलले. अगं पण तुला काहीच का नाही सांगितलं त्यांनी? <laughs> अगं त्यांच्या न सांगण्यानं सारं काही सांगितलं. माझ्या पायातला सगळा जीव निघून गेलाय मुंदर. हप्त्या हप्त्यानं खुदाकडे जाण्याचा समारंभ आहे हा. चार गोळ्यांनी माझ्या या पायात कायमच्या झोपड्या बांधल्या आहेत ग. आसपास मशागतही सुरू केली त्यांनी. हां, आता सवाल एकच आहे की म्हशीसारखं हे लोढणं कमरेखाली व्हायचं की सगळा पायच सफा तोडून टाकायचा. पाय तोडला तर बाकीचे सारे हप्तेही बहुधा एकदम भरावेच लागतील मला. म्हणून त्याला तयार नाही तो. म्हणजे काय? काही इलाज नाही. मुंदर, औषधं घ्या, मलम लावा, हालचाल करू नका वगैरे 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 मंत्र दिलेत ग त्यांनी. <laughs> पण मुंदर, अगं पण ती बाईसाहेब म्हणतात ना त्याप्रमाणे सगळी सावकाराची संध्या सूर्यापर्यंत नव्हे तर फक्त ताम्हणापर्यंत पोचणारी. <laughs> जाऊ दे आता, हे असंच असंच. माझं समाधान माझ्या शरीरात मावत नाहीये मुंदर. असं वाटतं, असं वाटतं की एका जुलेखाच्या हजार जुलेखा व्हाव्यात आणि त्यातल्या प्रत्येक जुलेखाच्या कुडीतनं हजार पाखरं बाहेर पडावीत गाणारी, आणि त्या सर्वांनी गात राहावं माझ्या राणीसाठी, माझ्या राणीसाठी.
आहा, वा, खरोखर.
वाह, फारच छान.
<laughs>
वाचू आनंदे.
अपनी धरती को हमेशा हरा भरा रखना हमारे हाथ में ही है, इसलिए मैं अपने कार के लिए सी बी जी ही पसंद करता हूँ। ये अपशिष्ट पदार्थों से बनी कंप्रेस्ड बायोगैस है। ये एक अत्यधिक कुशल रिन्यूएबल रिसोर्स है जिसने कार्बन उत्सर्जन को कम कर दिया है। कम कार्बन उत्सर्जन का अर्थ है ग्रह पर कम हानिकारक प्रभाव पड़ना। सी बी जी का उपयोग करें, ये स्वच्छ, हरा भरा और सुरक्षित है।
भारत में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए कि हाथी पांव का कोई इलाज नहीं है। गांव, शहर, अमीर, गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
दस फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
पैसा बचाना पैसा कमाने के बराबर है। अब मैं खुश हूँ कि मैं अपने पीएनजी स्टोव की वजह से हर महीने कुछ पैसे बचा सकती हूँ। जैसे ये बीस से पच्चीस प्रतिशत तक फ्यूल के उपयोग को कम कर देता है। मेरा P N G stove I S I mark के साथ सौ प्रतिशत सुरक्षित भी है। इसके अलावा पीएनजी फ्यूल के रूप में पूरी तरह से जलता है, जिससे इसे पर्यावरण के अनुकूल फ्यूल के नाम से जाना जाता है। तो पीएनजी फ्यूल का उपयोग करें और मेरी तरह पैसे बचाएं।
वाचू आनंदे.
केवळ अप्रतिम, अजून शब्दच नाहीत. तुमच्या डोळ्यात आपसूक आलेले अश्रूच सगळं काही सांगून जात आहेत. आत्ताच्या या पिढीला पुन्हा ती नाटकं पाहता येतील की नाही ते माहिती नाही, पण मी अभिमानाने सांगू शकते की शिरवाडकरांचं वीज म्हणाली धरतीला हे नाटक आणि त्या नाटकातला काही अंश मी आत्ता पाहिला.
मी सुद्धा.
<laughs> म्हणजे वाचू आनंदेचा सेट आत्ता रंगमंच झालेला खऱ्या अर्थाने. <laughs> आणि म्हणूनच वि वा शिरवाडकर यांचं आनंद हे नाटक आता वाचत आहेत डॉक्टर गिरीश ओक आणि फैयाज ताई.
प्रकाशात प्रकट होते ती डॉक्टर संजयच्या नर्सिंग होममधील एक खोली. मेट्रन आनंदला घेऊन येते. मेट्रन आणि आनंदमधला संवाद.
ही आपली खोली हं. इथं आपण
आपण नव्हे माताजी, तू.
इथं तू झोपून राहायचंय दिवसभर.
चोवीस तास.
येस, चोवीस तास. माझ्या परवानगीशिवाय अजिबात बाहेर जायचं नाही, गडबड करायची नाही, जास्त बोलायचं नाही आणि जास्त हलायचं देखील नाही.
जास्त फुलायचं नाही, जास्त खुलायचं नाही. <laughs> हे आपलं फक्त यमकासाठी माताजी.
यमक? What is यमक?
ते जाऊ द्या माताजी. माझं दुखणं काय आहे तुम्हाला माहिती आहे?
नो, ते मी डॉक्टरना विचारेन, तो तुझा प्रश्न नाही आहे.
माझं दुखणं हा माझा प्रश्न नाही, माझ्या एकट्याचा प्रश्न आहे तो. तुम्हा लोकांच्या दृष्टीनं मी म्हणजे हजारा लाखातला एक रोगी आहे. माझं दुखणं म्हणजे केस पेपरवरची फक्त एक नोंद आहे. पण माझ्या दृष्टीनं माताजी, मी कोण आहे माताजी?
कोण आहेस?
सृष्टीतील सृजनशक्तीचा मी आहे एक खास उन्मेष, जो पूर्वी कधी घडला नव्हता सृष्टीच्या प्रारंभापर्यंत आणि पुन्हा कधीही घडणार नाही सृष्टीच्या अंतापर्यंत. असा एक खास मी. माझं एक खाजगी आकाश असतं माताजी, ज्यात उगवतात चंद्र सूर्य तारे, तेही माझेच खाजगी. माझी एक खाजगी पृथ्वी असते, तिच्यावर वावरत असतं माझं अस्तित्व एकटं माताजी, अगदी एकटं. तुम्हा लोकांना मी दिसतो ना, तो मी नसतोच आणि तसाही नसतोच माताजी.
तुम्हाला दिसतात ते फक्त असतात माझ्या रूपाचा अनुवाद करणाऱ्या रंगीत चिन्हांच्या हलत्या बाहुल्या, ज्या बनवलेल्या असतात तुम्हीच माताजी, स्वतःच्या समजुतीनं आणि स्वतःच्या सोयीसाठी. तात्पर्य माताजी, माणूस आपल्यापर्यंत पोचतो तो एका संबंधामधून, पण त्या संबंधाच्या तुकड्याहून तो केवढा तरी अफाट प्रचंड असतो. खिडकीच्या काचेतून उन्हाचा कवडसा आपल्या खोलीत पडतो माताजी, पण कवडसा माताजी, सूर्य नव्हे. हजारो कवडसे पडले तरी आकाशातील ती ज्वलंत घटना अनोळखीच राहते आपल्या जाणीवांना. हॅलो माताजी,
माय गॉड, माझं डोकं आता गडगडायला लागलं रे. हे बघ आनंद, बरं झोप झोप आता या बिछाण्यावर.
झोपेन माताजी, या बिछाण्यावर झोपेन आणि त्याही बिछाण्यावर झोपेन. त्या बिछाण्यावर झोपेन माताजी तेव्हा ती असेल तुमच्या हिशेबी फक्त एक तांबड्या शाईची रेघ, केस पेपरच्या तळाशी मारलेली. इथं औषध संपलं. नगरपालिकेच्या दप्तरातील एक नोंद, एक मतदार संपला, एक गिऱ्हाईक संपलं, एक दोस्त संपला, एक हा संपला आणि एक तो संपला, एक माणूस संपला, एक आकाश संपलं, एक पृथ्वी संपली. हे कोणालाच जाणवत नाही. आणि हीच दुनियेची ताकद आहे माताजी. माणसं मिटली तरी संबंध चिरंतन असतात, म्हणून आपण थडग्यावर झाडाची फुलं वाहतो, आपली मनं वाहत नाही. जगणं हे सार्वभौम असल्यानं मरण हे शर्मिंद होऊन सरपटत राहतं काही काळ, निवडुंगातून फिरणाऱ्या जखमी नागासारखं. फक्त माळ्याच्या दुकानात, वाचनालयाच्या कपाटात, जयंती मयंतीच्या जांभयात आणि कदाचित कदाचितच माताजी कोट्यावधी माणसातील एखाद्या वेडपट जीवलगाच्या आठवणीत.
Om, stop it Anand, stop it.
I am very sorry Mataji. तुम्हाला मुलं आहेत?
हो, एक होता,
नाव
जोसेफ.
काय झालं त्याचं? कुठे गेला तो?
प्रभूच्या घरी. देवाला आवडावा तसाच होता तो.
आजारी होता?
नाही, परवाच्या लढाईत गेला तो. एअरफोर्समध्ये पायलट होता. ओके, हे बघ आनंद, एक लक्षात ठेव, कामाच्या वेळात असली बोलणी करायची नाही. नेव्हर अगेन, कळलं? आता स्वस्थ पडून राहा. मी डॉक्टरना घेऊन येते थोड्या वेळानं.
ठीक. माताजी
आता काय?
तुम भूल गई.
माताजी, तुम्हाला दोन मुलं होती.
दोन?
हम्म. एक लढाईत मेला, पण दुसरा हयात आहे अजून.
कोण?
अर्थात मीच. अर्थात मीच माताजी. पहिल्या भेटीत तुम्हाला माताजी म्हणून तुमच्या मुलाशिवाय दुसरं कोण हाक मारू शकेल? पहिल्या नजर भेटीत प्रेयसीच सापडते असं नाही, आई ही सापडते एखाद्या वेळी.
ओ Anand, you are such a.
वाचू आनंदे.
Keeping our earth green forever is in our hands only. That's why I prefer C B G for my car. C B G is compressed biogas made from waste materials. It is a highly efficient renewable resource that has reduced carbon emission rates. Less carbon emission means lesser harmful impact on the planet. Use C B G. It is cleaner, greener and safer.
Bharat में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए कि हाथी पांव का कोई इलाज नहीं है। गांव, शहर, अमीर गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
दस फरवरी से हाथी पांव से बचाव की दवा अवश्य खाएं। अपने आप को और अपने परिवार को इस दर्दनाक बीमारी से बचाएं।
भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
Money saved is money earned. I'm now happy that I could save money every month because of my P N G stove, as it cuts down on twenty to twenty-five percent of fuel usage. My P N G stove is also one hundred percent safe with the I S I mark. Moreover, P N G as a fuel burns completely, making it a more environment-friendly fuel. So, use P N G and save money like me.
वाचू आनंदे.
काव्यात्मक नाटक किंवा नाट्यात्मक काव्य या दोन्हीचा संगम येतो. खरोखर अप्रतिम असा योगायोग आहे. आणि त्यांचं महावृक्ष हे काव्यसंग्रह हाही प्रसिद्ध झाला आणि त्यातली एक कविता आपण आता भेटीसाठी आणणार आहोत रसिकांच्या. गिरीश सर, तुमच्याकडे ती कविता आहे महावृक्ष.
ही कविता वाचण्यापूर्वी मी एक छोटीशी आठवण सांगतो ह्याच कवितेबद्दलची. खूप पूर्वी म्हणजे प्रदीप भिडेंचं एक छान छान गोष्टी नावाचा एक अल्बम होता, त्याचं मी रेकॉर्डिंग करत होतो आणि माझा पहिला भागात म्हणजे लंचच्या आधीच्या भागात माझं रेकॉर्डिंग झालं आणि नंतर श्रीकांत मोघे येणार होते वाचायला आणि मधल्या वेळात मी आणि प्रदीप जेवत होतो, तेवढ्यात मोघे आले, आम्हाला जॉईन झाले. मी निघालो आणि तेवढ्यात प्रदीप म्हणाले की अरे गिरीश थांब, मला एक कविता तात्यासाहेबांची खूप आवडली आहे आणि ती तिचं मी प्रिंट्स काढून ठेवले आहेत आणि आत्ता मी ज्यांना भेटतो त्यांना मी ते देतोय सो ते आठवण म्हणून.
बरं.
तर म्हटलं फारच छान, दे म्हटलं. आणि मग मोघे म्हणाले की अरे एवढं तू कविता देतोयस तर मग मी ती वाचून दाखवलीच पाहिजे, माझा आवडता प्रांत तो.
अरे वा.
म्हणून आम्ही आम्ही तिघंजणं बसलो आणि मोघ्यांनी त्यांच्या त्या खास शैलीत ती महावृक्ष वाचून दाखवली.
हां. बरं.
आणि खूप गंमत सांगतो, मला नंतर बातमीमध्ये कळलं की त्याचवेळी कुसुमाग्रजांचं निधन झालं. म्हणजे मला अजूनही आठवलं की असं हे होतं की काय तसं माझ्या डोक्यात, त्याच्या डोक्यात किंवा काय आलं असेल की त्याच वेळी तो सिग्नल यावा जो आपल्याला डिकोड करीत कर कधीच करता येत नाही. आपण बरेचदा असं म्हणतो की आत्ता तुझी आठवण काढली आणि तुझा फोन आला किंवा तुझा विषय निघाला आणि तू आलास वगैरे टाईप्स काहीतरी झालं ते. खरं तर माझा त्यांचा काहीही संबंध नाही, मोघ्यांचा ऑफकोर्स होता, पण माझा काहीच संबंध नाही. पण ते काय प्रदीपच्या डोक्यात का आलं I don't know. तीच कविता ही.
साहित्याच्या महावृक्षाला वाहिलेली आदरांजली असंच आपण म्हणू शकतो.
अक्ष खरंच खरंच. आकाशाच्या निळ्या अपारावर हिरवाईची प्रचंड वसाहत वसवणारा पुरातन महावृक्ष, धरतीतून उमललेल्या नमस्कारासारखा, आकाशातून उतरलेल्या आशीर्वादासारखा, मेणासारखा मऊ, वज्रासारखा कठोर, जमिनीवर जगणाऱ्यांना छाया देणारा, आकाशाच्या रहिवाशांना माया देणारा, ग्रीष्मांचे विक्राळ दाह खांद्यावर झेलणारा, वर्षेचे विजाळ तांडव फांद्यांवर पेलणारा महावृक्ष, बलाढ्य सार्वभौम. आला आहात तर बरसून जा, वाहत्या ढगांना समजावणारा, मुक्त वाहा पण मातू नकोस, वादळ वाऱ्याला दटावणारा, मातीतून साकारलेला महाबली, वेताळ रात्रीचे खांदे धरून तिला जरबेने सुनावणारा, इतका अंधार पिऊ नकोस, पायथ्यापासच्या तृणांकुराला वत्सल स्वराने धीर देणारा, वरती यायला भिवू नकोस, असा हा निसर्गनायक, परिसराचा तारणहार, पृथ्वीचा पुत्र, नक्षत्रांचा सांगाती, शेकडो कुऱ्हाडींचे घाव शांतपणे अंगावर घेत परवा दिवंगत झाला. आभाळभर कडकडत तो जेव्हा जमिनीवर कोसळला तेव्हा हजार पाखरांचे पोरके भयग्रस्त थवे दिगंतात सैरभैर उधळले. क्षितिजावर तरंगणारे ढग गहिवरले आणि त्याचा निष्प्राण देह छातीशी कवटाळणाऱ्या धरणीचे तर सारे चैतन्यच मावळले. त्या महावृक्षाचा हा मृत्युलेख. इच्छा असेल तर त्या नाक्यावरील लाकडाच्या वखरीला जाऊन या जरा. अनगड अजस्त्र ओंडके दिसतील तेथे डोंगरलेले. मनाने मानले तर एक नमस्कार करा.
ज्ञानियांचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. गदिमांची ही प्रसिद्ध अशी ओळ आहे, पण तरीसुद्धा बघा ना, म्हणजे गदिमा ज्यांनी मराठी भाषेला समृद्ध केलं आणि त्याच मराठी भाषेला एक वेगळी ओळख कवी कुसुमाग्रजांनी दिलेली आहे. ज्ञानियांना वाहिलेली आदरांजली म्हणजेच ही कविता होती. अर्थात त्यांचं साहित्य वाचन करताना ते इतकं मोठं आहे की त्यातला थोडासाच अंश आपण घेऊ शकू. पुढच्या भागात सुद्धा त्यांच्या साहित्याचं वाचन आपण करणार आहोत. दोघंही कलावंत माझ्या साथीला असणार आहेत, तेव्हा भेटूया पुढच्या भागात. तुम्ही दोघांनीही उत्तम साथ दिलीत, त्याबद्दल आपले धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित.